मराठा सर्वेक्षणाचा सावळा गोंधळ, पहिली पास व्यक्तीकडून होतोय सर्वे. मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध करण्यासाठी राज्यभरात सर्वेक्षण सुरू आहे. या सर्वेक्षणातला सावळा गोंधळ समोर आलाय. पहिली पास असलेल्या व्यक्तीच्या हातात मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सर्वेक्षणाचं काम दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे संबंधित व्यक्तीने देखील आपली शैक्षणिक पात्रता नसताना आपल्या हातात हे काम दिल्याचं म्हटलंय. या संबंधित व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. त्यामुळे जर अशा प्रकारे जर सर्वेक्षण होत असेल तर मराठा समाजाला आरक्षण कसं मिळणार असा सवाल उपस्थित होतोय. व्हायरल व्हिडिओत नेमकं काय? राज्यभरात मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सर्वेक्षण सुरू आहे. या सर्वेक्षणादरम्यान एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. या व्हिडिओतील व्यक्तीचे नाव मनोज काशीनाथ कांबळे आहे. हा व्यक्ती निव्वळ पहिली पास आहे आणि या महापालिकेत इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून काम करतोय. या व्यक्तीच्या हाती मराठा सर्वेक्षणाची जबाबदारी देण्यात आली होती. धक्कादायक बाब म्हणजे राज्यभरात मोबाईलवर सर्वेक्षण सुरू आहे, मात्र व्हिडिओतील व्यक्ती ही वहीवर सर्वेक्षण करते, त्यातही त्याला काही बाजू कळत नाहीत. यासाठी त्याने त्याच्या जोडीला दुसरा एका मुलालाही हाताशी घेतलंय. तसेच त्यांची ट्रेनिंग झालेली आहे, मात्र शिक्षण कमी असल्यानं मला जास्त यातलं काही कळत नसल्याचंही त्याने कबूल केलंय. सर्वेक्षणात संबंधित व्यक्ती फक्त नाव, नंबर, आधार कार्ड इतकीच माहिती गोळा करतोय. तसेच त्याला घर आहे का, काय काम करतो असे प्रश्न विचारले असता तो म्हणाला, मला तर काही यातलं कळत नाही, मी इलेक्ट्रिक मदतनीस आहे, पण शिक्षण पात्रता नसल्यानं अनुभव नाही. तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का, मग तुम्ही सर्वे कसा करणार असं विचारलं असता मी अधिकाऱ्यांनाही सांगितलं की मला यातलं काही जमत नाही. आता ते म्हणाले आता माझ्याकडे काही नाही, तुम्ही तुमचं बघा. त्यामुळे सर्वेक्षण करत असल्याचं संबंधित व्यक्तीने कबूल केलंय.